5 जून 2024 अवघ्या जगाचं लक्ष वेधून घेतलेल्या भारतीय वंशाच्या Sunita Williams यांनी तिसऱ्यांदा अंतराळात झेप घेतली. सोबत होते Butch wilmore हे साथी. अवघ्या 10 दिवसांच्या मिशनसाठी ISS अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जाणारे हे दोन अंतराळवीर आज 52 दिवस होऊन गेले तरी तिथंच आहेत आणि अजून सुद्धा ते परत कधी येतील याची खात्रीशीर तारीख nasa जवळ नाहीये. कारण त्यांच्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरून त्यांना परत आणणाऱ्या स्टार लिनियर स्पेसक्राफ्ट मध्ये खूप सारे बिघाड झाल्याचं निष्पन्न झालंय. आणि आता इंजिनियर्सचं असं म्हणणं आहे की या रॉकेट बरोबर पृथ्वीच्या वातावरणात एंट्री केली तर ॲस्ट्रॉनॉट्सच्या सेफ्टीची कोणतीही गॅरंटी देता येऊ शकत नाही. मग त्यांच्या स्पेसक्राफ्ट मध्ये नेमका कोणता प्रॉब्लेम झालाय आणि Elon Musk या दोन ॲस्ट्रॉनॉट्सचे जीवन वाचवण्यासाठी मोठा रोल कसे निभावू शकतात हेच जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. आकाशामध्ये एक मोठा ब्लास्ट झाला. एक मोठा आगीचा गोळा आकाशात दिसत होता. जगभरातल्या न्यूज चॅनलवरती ही दृश्य दाखवण्यात येत होती. पण ही घटना साधारण नव्हती, तर ही आग होती कोलंबिया स्पेस शटलची. अमेरिकेच्या फेमस बोईंग कंपनीनं बनवलेलं स्पेस शटल जे 7 ॲस्ट्रॉनॉट्सना सोबत घेऊन इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरून 15 दिवसांचं मिशन पूर्ण करून पृथ्वीवरती परतत होतं. पण यानात झालेल्या तांत्रिक बिघाडामुळं ते यान हवेतच ब्लास्ट झालं. ही घटना ॲस्ट्रॉनॉमिक्सच्या इतिहासात सगळ्यात दुःखद घटनांमधील एक घटना मानली जाते. या घटनेनंतर nasa आणि दुसऱ्या स्पेस एजन्सीजनी ॲस्ट्रॉनॉट्सच्या सुरक्षेसाठी आपले रॉकेट्स अजून चांगले बनवण्यास प्राधान्य दिलं, जेणेकरून यासारखी घटना पुन्हा कधीच होऊ नये. पण आता यावर प्रश्न उपस्थित होऊ लागलेत आणि कारण आहे 52 दिवसांपासून अंतराळात अडकलेल्या Sunita Williams यांचा. मंडळी, Sunita Williams अमेरिकेत जन्मलेल्या परंतु भारतीय वंशाच्या असणाऱ्या ॲस्ट्रॉनॉट आहेत, ज्यांच्यावर 50 तास 40 मिनिटं स्पेस वॉक केल्याचा विक्रम आहे. 1998 ला nasa मध्ये जॉईन होणाऱ्या Sunita Williams यांनी 2012 पासून आतापर्यंत ISSच्या अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या अनेक मिशन सक्सेसफुली पूर्ण केलेत. पण सध्या मात्र त्यांच्यासोबत भलतंच काहीतरी घडतंय, कारण त्यांच्याजवळ पृथ्वीवर परत येण्यासाठी स्पेसक्राफ्टच नाहीये. आणि ज्या बोईंग स्पेसक्राफ्ट मधून त्या स्पेसमध्ये गेल्या आहेत ते स्पेसक्राफ्ट मात्र जर पृथ्वीच्या वातावरणात एंटर झालं तर एक मोठी आपत्ती होण्याची शक्यता आहे. मंडळी, 5 जून 2024 ला Cape Canaveral Space Force Station Florida इथून बोईंग स्टार लायनर स्पेसक्राफ्टनं अंतराळवीर Butch wilmore आणि Sunita Williams यांना पृथ्वीपासून सुमारे 360 किलोमीटर वरती स्पेसमध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशनकडे उड्डाण केलं. उद्देश होता अंतराळात पाण्याशिवाय रोप वाढवण्याच्या तंत्रज्ञानावरती अभ्यास करणं.
पृथ्वीपासून ISS पर्यंत पोहोचण्याचा प्रवास या स्टार लाइनरने सक्सेसफुली पूर्ण केला. 6 जूनला दोन्ही ॲस्ट्रॉनॉट ISS पर्यंत पोहोचले, पण तिथं पोहोचल्यानंतर गोष्टी बदलल्या. प्लॅननुसार काहीच घडताना दिसत नव्हतं, कारण ॲस्ट्रॉनॉट्सनी स्टार लाईनच्या कम्प्युटरमध्ये अनेक मेल फंक्शन्स रिपोर्ट केले. nasa च्या ऑफिसमधून या बिघाडावरती दुरुस्ती करण्यासाठी विल्यम्स आणि विल्मोर यांना मार्गदर्शन केलं जात होतं. त्यांची परतीची तारीख सुद्धा पुढे ढकलण्यात आली. सुरुवातीला ॲस्ट्रॉनॉट्सनी स्टार लायनरच्या प्रेशर कंट्रोल आणि पंप असेंब्ली मोटारमध्ये काही रिप्लेसमेंट केल्या, पण त्यांच्या यानात झालेला प्रॉब्लेम फार मोठा आहे. त्यांच्या यानातील थ्रस्टरमध्ये बिघाड झालाय आणि हेलियमला गळती सुरू झाली. म्हणजे आता थ्रस्टरचं काम काय ते बघूया. तर पृथ्वीवर परतण्याच्या प्रवासात यानाचा वेग कमी करणं आणि सुरक्षित लँडिंग होण्यास मदत करणं हे थ्रस्टरचं मेन काम. याच थ्रस्टर मधले 28 पैकी 5 थ्रस्टर्स पूर्णपणे खराब झाले. याच व्यतिरिक्त इंजिनला फ्युएल सप्लाय करणारे वॉल्व सुद्धा खराब झालेत. म्हणजे ॲस्ट्रॉनॉट्स किंवा nasa मधल्या वैज्ञानिकांकडे या फ्युएल सप्लायला कमी सुद्धा करता येणार नाही आणि जास्त सुद्धा करता येणार नाही. शिवाय स्पेसक्राफ्ट मध्ये थ्रस्टरला जास्त गरम होण्यापासून रोखण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या हेलियम गॅसला सुद्धा गळती लागली. ही गळती जर अशी चालू राहिली तर पृथ्वीच्या वातावरणात एंट्री करताना जास्त गरम झालेल्या थ्रस्टरला थंड करण्यासाठी रॉकेटमध्ये हेलियमचा तुटवडा भासू शकतो. वरूनच लीक होत असलेला हा हेलियम गॅस जीवघेणा आहे. हा सुद्धा एक मोठा प्रॉब्लेम आहे, कारण हेलियम गॅस ज्वलनशील वायू आहे, तो सगळ्यात जलद आग पकडू शकतो. त्यामुळे या खराब पार्ट्स सोबत स्टार लायनरला पृथ्वीच्या वातावरणात एंटर करणं म्हणजे एक जीवघेणा प्रकार होऊ शकतो. त्यामुळे Sunita Williams आणि Butch wilmore यांच्या समोर याना दुरुस्ती होईपर्यंत प्रतीक्षा करणं हे सोडून दुसरा कोणताच पर्याय नाहीये. पण खरी मेख इथंच आहे. स्टार लायनरला 45 दिवसांसाठी स्पेसमध्ये राहता येईल अशा पद्धतीने डिझाईन केलं गेलं होतं आणि काही बॅकअप सिस्टीम सोबत हे पुढे 72 दिवसांपर्यंत स्पेसमध्ये राहू शकते, ज्यातले जवळपास 52 दिवस संपून गेलेत. म्हणजे या टाइमलाईन नंतर स्टार लायनर स्पेसक्राफ्टची अवस्था आणखीनच खराब होऊ शकते. याचाच अर्थ जर या कालावधीत स्पेसक्राफ्ट दुरुस्त केलं गेलं नाही तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. मग आता अशा परिस्थितीत एक माणूस आहे जो या अंतराळवीरांची यातून सुटका करू शकतो असं बोललं जातंय, आणि ती व्यक्ती म्हणजे टेस्ला आणि space x कंपनीचे CEO Elon Musk. Elon Musk यांच्या space x कंपनीकडे ड्रॅगन क्रू नावाचं एक अंतराळयान आहे, जे एका वेळी 7 अंतराळवीरांना घेऊन प्रवास करू शकतं. या ड्रॅगन क्रूने याआधी nasa सोबत अनेक मोहिमा यशस्वीपणे राबवल्यात.
पण नंतर स्वयंपूर्ण होण्याच्या उद्देशाने nasa ने space x ऐवजी बोईंग या कंपनीसोबत काम करायला सुरुवात केली. त्यामुळं आता nasa परत space x सोबत ही मोहीम करू शकेल की नाही याबाबत शंका व्यक्त केली जाते. पण नुकतंच काही वृत्तपत्रांनी याबाबत एक बातमी प्रसारित केली. या बातमीच्या आधारावरून असं समजतं की nasa स्पेसएक्सच्या मदतीनं क्रू 9 मिशन चालू करणार आहे, ज्या माध्यमातून ते 4 अवकाशवीरांना अवकाशात घेऊन जाणार आहेत. त्यामुळे space x सोबतचे संबंध पुन्हा प्रस्थापित करून nasa Elon Musk यांच्या मदतीनं Sunita Williams आणि Butch wilmore यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी प्रयत्न करतील का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान nasa च्या काही अधिकाऱ्यांनी आम्ही आमचं स्टार लायनर नक्कीच दुरुस्त करू आणि त्याच्याच माध्यमातून सर्व अंतराळवीरांना आम्ही सुखरूप पृथ्वीवरती परत आणू असा विश्वास व्यक्त केलाय. सोबतच त्यांनी जर यात काही अडचणी आल्या तर आमच्यासाठी इतर सर्व पर्याय खुले आहेत असा इशारा सुद्धा दिला आहे. मंडळी, काही असो, पण स्पेस स्टेशनवर अडकलेले सर्व अंतराळवीर सुखरूप परत यावेत हीच आपली अपेक्षा. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? nasa आपल्या अंतराळवीरांना वाचवण्यासाठी माघार घेऊन Elon Musk यांच्या space x कंपनीशी हातमिळवणी करू शकेल की मग स्वतःच्याच यानात दुरुस्ती करून ही कामगिरी बजावेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि सोबतच आपल्या Carry On Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.